दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढतीये आणि हवा प्रदूषणही वाढतंय, तर दुसरीकडं भल्या मोठ्या गाड्यांमुळं रस्त्यावर वाहतूक कोंडी होतीये. अशा वेळी सायकल वापरणं नक्कीच सुटसुटीत उपाय आहे. शून्य टक्के हवा प्रदूषण करणाऱ्या आणि शरीराचं आरोग्य राखणाऱ्या सायकलचा आता जाणीवपूर्वक वापर वाढलाय. जुन्या काळातील माणसं वर्षानुवर्ष निरोगी राहत होती, कारण त्यांच्या दैनंदिन जीवनात सायकलचा वापर असायचा. आता पुन्हा एकदा प्रत्येकानं सायकलचा जमेल तितका वापर सुरू केला तर प्रदूषण मुक्तीसह व्याधीमुक्त जीवनही जगता येईल. आजच्या जागतिक सायकल दिनानिमित्त बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
मुलं चालायला लागली की अनेक पालक हौसेनं आपल्या मुलांना तीन चाकी सायकल घेऊन देतात. त्यानंतर सातवी आठवीत त्या मुलाला किंवा मुलीला शाळेत जाण्यासाठी सायकल मिळाली तर त्याचं अप्रूप असायचं. कारण सायकलवर बसून शाळेत किंवा कॉलेजला जाणं म्हणजे ऐट असायची. गेल्या दहा पंधरा वर्षापर्यंत सायकल वापरण्यातही एक स्टाईल होती. पण काळानुसार सगळंच बदललं आणि सायकलची जागा आता मोपेड किंवा स्कूटरनं घेतली. सायकल वापरणं म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेपण वाटू लागलं. पण वास्तविक सायकलमुळंच शरीर तंदुरुस्त राहायचं आणि प्रदूषणालाही वाव नसायचा. त्यामुळं सायकल आजही उपयोगाची आहे. बारा जून अठराशे सतरा रोजी जर्मनीच्या कार्ल ड्रेस सॉवरब्रॉन यांनी सायकलचा शोध लावला, तर फ्रान्समध्ये सर्वात पहिली सायकल बनवली गेली. त्यानंतर अठराशे बेचाळीसपर्यंत अनेक देशांमध्ये सायकलची विविध मॉडेल्स बनवण्यात आली. दुचाकी चारचाकीचं उत्पादन होईपर्यंत प्रवासाचं मुख्य साधन म्हणून जगभर सायकलचाच वापर व्हायचा. अठराशे ऐंशीपर्यंत सायकलमध्ये अनेक बदल झाले. भारतातही सायकलची लोकप्रियता वाढली आणि एकोणीसशे वीस ते एकोणीसशे ऐंशीपर्यंत भारतात प्रामुख्यानं सायकलचाच वापर व्हायचा. दरम्यान सायकलचा विस्तारित नमुना म्हणून सायकल रिक्षा तयार झाली आणि देशातील अनेक शहरात त्यातून प्रवासी वाहतूक होऊ लागली. अजूनही कोलकात्यासह काही शहरांमध्ये सायकल रिक्षा अस्तित्वात आहेत. एप्रिल दोन हजार अठरामध्ये युनायटेड नेशन्सच्या जनरल असेंब्लीनं तीन जून हा जागतिक सायकल दिन म्हणून घोषित केला. गेल्या दोन दशकात ऑटोमोबाईल क्षेत्र झपाट्यानं विकसित झालं आणि विविध कंपन्यांच्या दुचाकी चारचाकी गाड्या बाजारात आल्या. त्यातून सायकल मागे पडली. पण वाहनांमुळे वाढणाऱ्या प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आला आणि जगाचं लक्ष पुन्हा सायकलकडे गेलं. आता अनेक शहरांमध्ये आवर्जून सायकलचा वापर केला जातो, तर अनेक सायकलिंग क्लब अस्तित्वात आहेत. सायकलच्या वापरामुळे उत्तम व्यायाम होतो आणि नियमित सायकल चालवणाऱ्यांना हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, स्थूलता, कंबरदुखी, गुडघेदुखी यांचा धोका कमी होतो.
एक तास सायकल चालवली तर शरीरातील सहाशे कॅलरी जळतात. सायकलिंगमुळं शरीर आणि मनही फ्रेश राहतं. शरीर स्वास्थ्यासह प्रदूषण कमी करण्यासाठी सायकलचा वापर वाढवणं आवश्यक आहे. पार्किंगला सोपी, इंधनाचा कसलाही खर्च नाही, देखभाल दुरुस्ती कमी, उत्तम व्यायाम आणि प्रदूषणाला आळा अशा गुणांमुळं पुन्हा एकदा सायकलचा वापर वाढू लागलाय. Kolhapur आतील सायकलिंग क्लबतर्फे सायकलच्या वापराचा प्रचार प्रसार करण्यासाठी अनेक मोहिमा आखल्या जातात. तर Kolhapur आतील अरुण सावंत हे गेल्या साठ वर्षांपासून सायकल चालवण्याचा प्रचार प्रसार करतात. दक्षिण भारताचा सलग पंचावन्न दिवसात साडेचार हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी पूर्ण केलाय. एकाहत्तर वर्षाचे अरुण सावंत आजही दररोज चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर सायकल चालवतात. कोणतीही व्याधी लांब ठेवायची असेल तर सायकलचा वापर केला पाहिजे असा सल्ला ते देतात.
सायकलिंगमुळं माणसाच्या हृदयाची, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते आणि पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत रक्ताभिसरण होत असल्यामुळे सायकलिंग हे अतिशय उत्कृष्ट व्यायाम प्रकार आहे. सर्वसाधारण मध्यम गतीने एक चाळीस मिनटं ते एक तास जर सायकल चालवली तर माणसाच्या शरीरातील आठशे कॅलरीज बर्न होतात. त्यामुळे सायकलिंग करणाऱ्याचं वजन नेहमी आटोक्यात राहतं आणि सायकलिंग करणारा हा माणूस कायम तंदुरुस्त आणि फिट राहतो.
बदलत्या काळात सायकलचं स्वरूप बदललं असून आता दोन हजारपासून ते दोन लाखापर्यंतच्या सायकली बाजारात उपलब्ध आहेत. आता तर सायकलना सुद्धा बॅटरी जोडून ई सायकल तयार झाली आहे. तर सायकलच्या शर्यती, सायकलवरून भ्रमंती यामुळं सायकलला ग्लॅमर येऊ लागलंय. सरकारी नोकरदारांना आठवड्यातून एखादा दिवस तरी सायकलचा वापर करणं बंधनकारक केलं तर पोट कमी होण्यासह सरकारी बाबूंचा चांगला व्यायामसुद्धा होईल. प्रत्येकानं सायकलिंग करून प्रदूषणमुक्त आणि निरोगी जीवनाकडे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे.